बघा शेतकरी मित्रांनो, पीक कर्ज संदर्भात इथं मोठी महत्त्वाची अपडेट इथं मोठ्या प्रमाणात इथं शेतकऱ्यांना इथं पीक विम्याचा वाटप होणार आहे मित्रांनो. त्याच्या खात्यात ही रक्कम जमा होते. तर बघा, शेतकऱ्यांच्या खात्यावरील हे पैसे जमा झाले अशा प्रकारचे मेसेज शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येत आहे. कोणत्या शेतकऱ्यांना इथं 7,000 रुपये जमा झाले, कोणत्या शेतकऱ्यांना 15,000 रुपये जमा झाले, कोणत्या शेतकऱ्यांना 38,000 रुपये जमा झाले, अशा प्रकारचे मेसेज शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येत आहे. त्याचबरोबर बघा, शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती अशा प्रकारे विमा वितरित करण्यात आला नव्हता. ज्या जिल्ह्यांमध्ये हे जसं की पैसे थांबण्यात आले होते ते देखील आजपासून वितरित केले जाणार आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, कारण की इथे 7,000, 8,000 आणि 38,000 आणि 15,000 रुपये तुम्हाला कधी येऊ शकतो जर आले नसेल तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला डेली भेटत राहणार. तर बघा, व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, पीक विमा बऱ्याच काही तांत्रिक इथं अडचणीमुळे थांबण्यात आला होता, परंतु आता पीक विमा वितरित होणे सुरू झालेला आहे. या जिल्ह्यातील यादी आपण पुढे बघणारच आहोत मित्रांनो. तर अगोदर बघा, ज्या जिल्ह्यातील पीक विमा जमा झाला त्या जिल्ह्यांची महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात पहिले बघून घ्या. या अपडेटमध्ये नेमकं प्रति हेक्टर किती रुपये विमा जमा करण्यात आला, आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या तालुक्यातील पीक विमा जमा करण्यात आला, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा प्रति हेक्टर किती विमा इथं जमा करण्यात आला, अशी माहिती या ठिकाणी सर्वात पहिले आपण बघून घेऊ. तर बघा, नांदेड जिल्ह्यातील 2024च्या पीक विमा संदर्भातील अपडेट बघा. नांदेड जिल्ह्यामधील इथं जसं की कंधार तालुक्यातील शेतकऱ्यांचा एका हेक्टरसाठी 2,000 रुपये जमा झाले, म्हणजेच एका हेक्टर नुकसान म्हणजे भरपाई इथे झालेली होती. तर तुम्हाला एका हेक्टर नुकसान भरपाई झालेल्या जमिनीची इथे 2,000 रुपये तुम्हाला प्रति हेक्टर नुकसान भरपाई इथे नांदेड जिल्ह्यातील मिळत होते. असेच इथं नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट होतं मित्रांनो. त्यानंतर बघा, वाशिम जिल्ह्यातील इथं अपडेट बघा. या वाशिम जिल्ह्यातील 2024च्या पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या प्रति हेक्टर इथं जसं की 1,500 रुपये इथं जमा करण्यात आलेलं होतं मित्रांनो. आता जसं की कोणाला 1272 इथं पीक विमा मिळत आहे, तर काही शेतकऱ्यांना इथं 3600 रुपये पीक विमा हेक्टरप्रमाणे मिळत आहे. अशा प्रकारचे वेगवेगळ्या इथं अमाऊंटमध्ये पीक विमा वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इथं जमा झाला. त्याचबरोबर बघा, शेतकऱ्यांची इथं सरकारने दिशाभूल केली, आता खूप काही प्रमाणात इथं हा पीक विमा मिळत आहे असे या वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता बघा, कमी पीक विमा मिळत असल्याने ही माहिती शेतकऱ्यांनी न्यूज इथं पेरणीमध्ये दिली, ही माहिती 100% खरी आहे मित्रांनो, त्यामुळे लक्षपूर्वक बघा. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट देखील या 2 मिनिटातच आपण समजून घेऊया. तर तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघायचा. आता जसं की बघा, आतमध्ये आपण पुढे सांगणारच आहोत, तर लक्ष देऊन तुम्हाला धाराशिव जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात अपडेट बघायची आहे. तर बघा, धाराशिव जिल्ह्यातील इथं प्रत्येकाला प्रति हेक्टर 6082 रुपये पीक विमा जमा झाला. हा तुम्ही ऐकलेली बातमी अतिशय आनंदाची असणार. अशा प्रकारचा हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अपडेट होता. त्यानंतर बघा बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातील अपडेट बघा. इथं प्रति हेक्टर म्हणजे एका हेक्टरनुसार इथं 2100, इथं बघू शकता तुम्ही 2150 म्हणजे इथं तुम्हाला इथं 21,500 रुपये देखील भरपूरशा शेतकऱ्यांना जमा झाला. कोणाला 21,000, कोणाला 21,500, कोणाला 2150 अशा प्रकारे पीक विमा जमा झाला. काही काही शेतकऱ्यांना तर बघा 21,500 इथं त्यांना प्रति हेक्टरनुसार जमा झाला. अशा प्रकारचे अपडेट हे त्यांच्यासाठी होतं. तर त्यानंतर बघा इथे बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाचे अपडेट बघा. तर बुलढाणा जिल्ह्यासाठी आम्ही तुम्हाला अपडेट सांगितली. त्यानंतर बघा परभणी जिल्ह्यातील अपडेट, इथे काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरनुसार इथे 38,000 रुपये देखील जमा झाले. तर काही शेतकऱ्यांना इथं 2,500 पीक विमा जमा झाला. तर असे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती होती. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात अपडेट बघा. तर प्रति हेक्टरनुसार इथं 5,000 रुपये पीक विमा जमा झाला. त्या यापेक्षा जास्त पीक विमा खूप कमी प्रमाणात शेतकऱ्यांना जमा झाला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,000 इथं जगा 2 हेक्टरला इथं जसं की 4,500 रुपये इथं पीक विमा जमा झाला आहे. तर मोठ्या प्रमाणात काही शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची व इथं त्यांना वंचित राहावं लागलं आणि पीक विम्याची काही रक्कम त्यांना मिळाली नाही. तर त्यानंतर बघा याचबरोबर जालना जो जालना जिल्हा असणार आहे तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अपडेट बघा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरनुसार 5,400 रुपये जमा झाला. यवतमाळ जिल्ह्यातील आणि जालना जिल्ह्यांसारखं जवळपास जसं की हेक्टरनुसार इथं 5,500 रुपये जमा झाला. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील बघा, तर सांगली जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात एक अपडेट आहे. तर या जिल्ह्यातील बघा पीक विमा मिळाला अशा शेतकऱ्यांकडून ही माहिती न्यूजमध्ये देण्यात आली. लक्ष द्या, इथं सांगली जिल्ह्यातील 12,000 रुपये प्रति हेक्टरनुसार पीक विमा जमा झाला आहे. तर काही शेतकऱ्यांना 4,000 रुपये प्रति हेक्टरनुसार पीक विमा झाला आहे. तर बघा इथं कृषी विभागाकडून एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. कृषी विभागाकडून एक सांगण्यात इथं आलेलं आहे मित्रांनो. तर बघा शेतकऱ्यांचा पीक विमा जमा झाला नाही अशा शेतकऱ्यांना इथं एप्रिलपर्यंत पीक विमा जमा करण्यात येणार होता, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. अशी अपडेट कृषी विभागाच्या मार्फत इथं सांगण्यात आलेली आहे. याचबरोबर इथं न्यूजपेपरच्या माध्यमातून काही सूचना शेतकऱ्यांना देण्यात आल्या. तर बघा 2024च्या पीक विम्यासाठी farmer ID आता अनिवार्य करण्यात आली. farmer ID शेतकऱ्यांकडे नसेल तर कृषी विभागाच्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना इथं मिळणार नाही. अर्थात हा 2024चा पीक विमा farmer ID नसेल तर तुम्हाला 2024चा पीक विमा मिळणार नाही, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा असेच न्यूजपेपरच्या माध्यमातून सांगण्यात देखील येत आहे. त्यामुळे तुम्हाला पीक विमा जमा झाला नसेल तर कृषी विभागाच्या जसं की सांगणीप्रमाणे इथं तुम्हाला farmer ID काढून घ्यायचा आहे, म्हणजे योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तात्काळ आपली farmer ID तुम्हाला काढायची आहे. याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आमच्या जसं की जिल्ह्यात कमी प्रमाणात पीक विमा जमा झाला आहे, बाकीच्या जिल्ह्यातील पीक विमा जास्त मिळाला, असं बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तर बघा, जिल्ह्यातील सरकार इथं वेगवेगळ्या निधी मंजूर करत, त्यामुळे ज्या जिल्ह्यातील इथं जेवढं नुकसान झालं तर तेवढंच इथं भरपाई तिथं दिली जाते. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात हा मिळणारा पीक विमा हा वेगवेगळा असतो आणि याचबरोबर पीक विमा कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात इथं गडबड इथं केली जात आहे. तर बाकी अशीच माहिती होती मित्रांनो. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं आपल्या व्हिडिओला बघत आहात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला डेली भेटत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.